फेरा तर नाही, शर्यतच डायरेक्ट दिसेल मथुर महबूब येऊन जोडी.
काही नवीन खरेदी किंवा काही कराराचा काही विषय आहे का?
हो आहे, ते हार जीत ही बी पाहिजे जीवनात. करा काही बोलतात फेऱ्यासाठी आणतात, याच्यासाठी आणतात.
तर काय म्हणणार मथुर, काय इतिहास सांगणार मथुरचा?
पण दादा आजपर्यंत बोललाय ते 100% करून दाखवलाय. जो पण शब्द दिलाय तो पूर्ण केलाय. शर्यत ही पण बघायला भेटेल, मैत्रीपूर्ण लढत असेल.
नमस्कार. तर आज अखंड महाराष्ट्रामध्ये ज्या नंदीची चर्चा असते त्या नंदी प्रत्येकाला प्रत्येक दिवशी जरी आपण मुलाखत टाकली ना तरी खूप आवड असते बघण्यासाठी. तर आज एक घेऊया छोटीशी बाईट. आपल्यासोबत शुभम दादा. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणणार दादा, कारण का मथुर आहे ना एक आज आपण आहे ना कसं सर्वप्रथम सांगतो का शर्यतीचा तर बरेचसे शर्यती होतात आणि गुलाल देखील मिळतो, परंतु आज जरा जरा मथुरच्या विषयी थोडंसं चर्चा करू, जास्त नाही घेऊ. तर काय म्हणणार मथुर, काय इतिहास सांगणार मथुरचा?
मथुरचा इतिहास म्हणजे मथुरचा खूप मोठा इतिहास आहे आणि मथुर म्हणजे बिंजोडच्या एवढ्या शर्यती जिंकलेल्या आहेत आणि सर्व शर्यती सर्व टॉपच्या बैलांसोबत झालेल्या आहेत आणि भरपूर शर्यती जेवढ्या पण म्हणजे मोठा गाडा मालक आहेत, छोटा गाडा मालक आहेत, सर्वांसोबत मथुरच्या शर्यती झाल्यात. आणि मथुरचा असा इतिहास आहे का मथुर पब्लिकनं म्हणजे जेव्हा पण जिद्दी शर्यत असेल पब्लिकनं समोरच्या म्हणजे जोही बैल असेल त्याला वाढून पळालेला आहे आणि शर्यत त्याने जिंकलेली आहे. असं भरपूर सारे असे उदाहरण आहेत.
नक्की दादा, मथुर जसं बोलतो ना पब्लिकचा विताड, आता आपण शर्यतीत आत्ताच बघला का वाऱ्याचा वेग डावी साईडने लागला, उजवी डावी, आधी तर आपला नंदी नक्कीच उजवीने पळायचा, परंतु आत्ता दोन्ही खांदे पळतो, काय म्हणणार?
काय चारही खांदी बैल पळवतो, दोन्ही साईड पब्लिकनं आतनं कुठनंही पळतो, जसा पायरा होईल तशी आपण गाडी पळवतो आता. आणि साईडचं काय आपण धरून ठेवलंच नाही, जिकडं म्हणजे आता उजवी असो डावी असो कोणत्याही साईडने खेळायला आपली म्हणजे तयारी असते.
दादा या नंदीचे आहे ना एवढे चाहते आहेत ना, अफाट प्रेक्षकांचा प्रेम असतं, कारण का सोशल मीडियावर आज मथुरचं एक जसं म्हणतात ना पराभव असो किंवा विजय असो, कट्टर असतात, म्हणजे किती असो पराभव असला तरी पण आपल्याला तीच मथुरच्या सभोवतालची पब्लिक दिसते आणि विजय असला ना तरी पण तीच दिसते, काय म्हणणार?
कारण की भरपूर प्रेक्षकांचा प्रेम आहे मथुरवरती, जेवढे फॅन फॅमिली आहेत आणि जेवढे प्रेक्षक म्हणजे लहानापासून तर मोठ्यांपर्यंत भरपूर सारे फॅन आहेत मथुरचे आणि फॅन लोकांचा आशीर्वाद आहे सर्वांचा. त्याच्यामुळे हार असो या जीत असो कंटिन्यू जे कट्टर आहेत ते कंटिन्यू म्हणजे मथुरच्या सोबतच असतात, कधीच सोडून जात नाही.
दादा आज या नंदीमुळे ना आपल्याला अफाट एक प्रसिद्धी मिळाली आहे, कारण का आपल्या दावणीत लागलेली लक्ष्मी आहे ती, काय सांगणार, कारण का आज आपण देखील कुठेतरी त्रास होत असेल आपल्याला का आज कितीतरी जण असं मुलाखती घेण्यासाठी किंवा फोटो काढण्यासाठी मैदानामध्ये झाले, घरी झाले, किती म्हणजे पब्लिकचा जो आपला आहे ना, जसं आपण त्रास तर नाही म्हणू शकत, काय म्हणणार त्या दिवशी?
त्रास तर नाही होत, पण कधी कधी काय होते, कोणत्याही टायमात कॉल करतात, रात्री 1 वाजता, 2 वाजता, काही तर काय दारू प्यायला बसल्यानंतर रात्री कॉल करतात. त्यांना माझं एकच सांगणं आहे, सकाळ ते दुपार आहे आणि संध्याकाळी 11-12 वाजेपर्यंत ठीक आहे. काही रात्री 1 वाजता, 2 वाजता आणि नंतर सकाळी कॉल केल्यानंतर उचलून बोलतात का आम्ही कॉलच नाही केला. अशा पण भरपूर साऱ्या गोष्टी होतात. आताच नाव सोडलं होतं तेव्हा पण असंच झालं. 2-3 जणं म्हणजे सारखे रात्री 1-1:30च्या टायमात कॉल करत होते आणि मी जेव्हा सकाळी उठून त्यांना कॉल केला तेव्हा बोलतात का मी कॉलच नव्हता केला रात्री. लास्टला त्यांना मी स्क्रीनशॉट पाठवले.
नक्की दादा, असं बरेचसे काहीतरी घडून येतात, कारण का आपण देखील एक बैलगाडा प्रेमी आणि मथुरच्या सोबत असतो, त्याच्यामुळे आपल्याला देखील प्रत्येकाचा कॉल रिसीव्ह करणं ना गरजेचं वाटतं. काय म्हणणार त्याविषयी?
कॉल तर प्रत्येकाचा रिसीव्ह करतोच मी, पण काही
असे काही घडलं नाही पाहिजे.
काही तर असेच बिनकामाचे कॉल करत असतात. एकदा सांगितल्यानंतरही बार बार कॉल करत असतात, तेव्हा फक्त कॉल नाही उचलत, नाही तर प्रत्येकाचा कॉल आल्यानंतर कंटिन्यू कॉल उचलतो.
दादा, आज या नंदीमुळे ना आपल्याला सोशल मीडियावर बरीचशी चर्चा बघायला वाटते, कारण का जेवढे फॅन आहेत ना कमेंट बॉक्समध्ये जिथे 50% चांगलं तर 50% वाईट देखील असते, तर सोशल मीडियाचा याच्यावर काय इफेक्ट पडतो, काय म्हणणार?
त्या जे वाईट कमेंट्स करतात त्यांच्याकडे तर आपण लक्ष देतच नाही, कारण की बैलाची कारकिर्दी ज्यांना माहिती आहे ते त्यांनीच म्हणजे त्याचा जो पण इतिहास आहे तो बघूनच त्याच्याकडे कमेंट्स करा. काही बोलतात फेऱ्यासाठी आणतात, याच्यासाठी आणतात, त्याच्यासाठी आणतात, त्यांच्याकडे लक्ष द्यायला पण आपल्याला एवढा टाईम नाही. कारण की कालही आपण फेरा मारला तेव्हा पण म्हणजे भरपूर लोकं बोलत होते का पळणार नाही, पळणार नाही, पण आपल्याला त्याच्यावरती एवढा विश्वास आहे, आपल्याला माहीत आहे फेऱ्याला तो म्हणजे 10% पण पळत नाही आणि जेव्हा शर्यत असते तेव्हा त्याचं तो काम बरोबर करतो. आणि काय विषय, कॉकटेलमध्ये जेव्हा फेरा काढतो तो कॉकटेलमध्ये म्हणजे कसलाच पळत नाही. आता 2-3 फेरे झाले कॉकटेलनं त्याला फेरा काढला का तो म्हणजे स्पीडच लावत नाही कोणताच, असा विषय.
दादा, कसं म्हणणार ना का आज प्रत्येक जणाला मथुरच्या सोबत पाळण्याची इच्छा असते किंवा प्रत्येक जणाला आपल्या एक दावणी सोबत पाळण्याची इच्छा असते, आणि आपण जसं बघितलं ना का आपण प्रत्येकाला नंदी देतो, परंतु आपलं नंदी देखील टाईमनुसार निघतात बाहेर, कारण का रोज रोज तर पळवत नाही आणि त्याच्यानंतरही आपले पेंडिंग खूप असतात. काय त्यांचे सल्ला काय असणार?
आता तुम्ही इथे होते, तुम्ही बघितले असेल किती जणांचे कॉल होते, भरपूर जणांचे कॉल येतात. सर्व आपले मित्रमंडळी आहे आणि आपले म्हणजे चाहतेवर्ग आहे त्यांचे कॉल येतात आणि आपले नातेसंबंधातले यांचे पण कॉल येतात भरपूर. प्रत्येकाला आपण बैल देतो. आता मथुरला काय झालं, 3 फेऱ्याच्यामुळे आपण सवय लागली, त्याच्यामुळे मैदानात गेल्यावर थोडासा अर्धंगी फेरा मारतो, त्याच्यामुळे भरपूर जणांचे फोन येतात का आम्हाला द्या, आम्हाला द्या, आणि त्याच्यामुळेच आपण गेल्या गेल्या पहिला थोडा फेरा मारतो, मैदानाचे नियोजन बघतो कसं काय आहे काय आहे, त्याच्यानंतरच शर्यत करतो आपण.
दादा, आज राहुल दादांची अशी लक्ष्मी आहे ना, जे आपल्या हाती सोपलेली आहे. दादांनी एवढं विश्वास एवढं आपल्यावर दिला आणि त्याच विश्वासाचा ना आपण दादा एकदम काय म्हणतात आपल्या आपला म्हणून पालन करता आणि सर्व काय करता नियोजन. काय म्हणणार दादांचा विषय?
दादांचा तर आमच्यावर भरपूर विश्वास आहे. आमची संपूर्ण टीम आहे, उसाटणा असेल, बुर्दुल असेल आणि कुंभारली, करवले, ही भरपूर सारी म्हणजे आमची मुलं तिथं कंटिन्यू असतात आणि सर्वांचा मथुरवरती खूप प्रेम आहे. जेव्हा लंपीसारखा आजार झाला होता तेव्हा पण सर्वजणांनी मेहनत घेतली. आताही जेव्हा बैल चालवायचा असेल, कोणती गोष्ट करायची असेल तेव्हा सर्वजण असतात एकत्र आणि दादांचा आमच्यावर सर्वांवरती विश्वास आहे. कोणती म्हणजे कोणत्याच गोष्टीचा कधी म्हणजे हे नसतोय दादांना.
गर्व नाही केला.
हां. आणि जेव्हा पण म्हणजे आम्ही इथे असतो, दादा कुठे बाहेर गेले काय गेले तरी दादांना माहिती आहे का यांच्या यांच्या ताब्यात आहे, म्हणजे काय टेन्शन येत नाही.
दादा, आज कसं असणार, कारण का जसं म्हणतात ना, मथुर आपला नक्कीच काहीतरी आपल्या सुट्टीमुळे किंवा कारणास्तव कधीतरी पराभूत देखील व्हायला लागते आणि त्याच्यानंतर ना पब्लिकचं एक वेगळी सोशल मीडियावर चर्चा निर्माण तयार होते का मथुर संपला किंवा मथुरचं वेल संपली का, काय म्हणणार? कारण का आज जसं म्हणतात का कौसा किल्ला असून फक्त जास्तीत जास्त 5 वर्ष ते 4 वर्ष पलतो, त्यांच्या काय त्याविषयी काय म्हणणार?
संपला म्हणजे संपला बोलणाऱ्यांना कालच त्यांनी दाखवून दिले की मथुर काय ते. आणि विषय असा आहे की कधीतरी हार जीत ही बी पाहिजे जीवनात, तेव्हाच समजतो आपण कुठे आहे आणि काय आहे. आपल्यापेक्षा अजूनही चांगले पळणारे नंदी आहेत भरपूर, त्याच्यामुळे कुठे ना कुठे हार जीत होतेच, तेवढं तर चालत राहतं. आणि जे लोक कमेंट्स करतात संपला मथुर, अजून संपला नाही आणि संपणारही नाही.
नक्कीच दादा, जसं म्हटलं ना, जो हे आपलं नंदी ज्या रीतीने आपण त्याची नियोजन करताना, कारण का नंदी पालाला तर कंटिन्यू नाही पण वेलांतराने नक्कीच प्रत्येक वेळी व्यायाम देऊन शर्यत करता आणि तसंच मथुरला देखील आराम देता आपण.
मथुरचं म्हणजे वैशिष्ट्य आहे की त्याला एक दिवसाआड या दोन दिवसाआड पलवलं तरी पण तो तेवढाच पलतो. पण आपण आपल्यानंतर एवढी घाई कधी करतच नाही, कारण की आपण आता थोडं लंपीचा आजार झाल्यामुळं सर्व गोष्टी काळजी करूनच पलवतोय आणि सर्व गोष्टी नियोजन वगैरे सर्व दादा आम्ही सर्व म्हणजे चर्चा करतो, नंतरच सर्व गोष्टीचं नियोजन होतं आणि ज्याही मैदानात पलवायचं तिथे पलवतो.
दादा, आज शर्यती आपल्याला आहे ना खूप चांगल्या रीतचा बघायला वाटतात, कारण का शर्यत मैत्रीपूर्वक शर्यती आपल्याला खूप जास्त बघायला वाटतात आणि बैलगाडा क्षेत्र टिकवण्यासाठी ना या शर्यती करणं देखील खूप गरजेचं आहे. आणि तसं म्हटलं की ना, आज आपण ज्या ज्या शर्यती केल्या, उद्या सकाळ कधीतरी आपल्याला त्या शर्यतीमध्ये आपल्याला मथुर पैरात देखील दिसेल.
हो, 100%. आता कालची जी शर्यत झाली त्याच्या आधी आपण उंबरलीचा वजीर आणि मथुर या गाडीला सुद्धा भरपूर सारा स्पीड लागला होता आणि ही ती गाडी सुद्धा म्हणजे पुढच्या मैदानात कुठेतरी पळताना दिसेल. आणि अजून एक पुन्हा एकदा सर्जा आणि मथुरची शर्यत ही पण बघायला भेटेल, मैत्रीपूर्ण लढत असेल
नक्कीच पुन्हा एकदा मैत्रीपूर्वक लढत देखील बघायला वाटेल, कारण का जसं आहेत ना, लढत ही मैत्रीपूर्वक करणं खूप गरजेचं आहे, कारण का एक प्रेक्षकांची इच्छा असते का आवड असते का शर्यत एक झालीच पाहिजे आणि मथुरची शर्यत बघण्यासाठी ना अफाट गर्दी जमलेली असते. दादा, आज मुंबईमध्ये आपल्याला बकासूर आणि मथुर कधी बघायला भेटेल असं काय नियोजन?
बघायला भेटेल, लवकरच बघायला भेटेल. त्यांचं पण काय आहे, त्यांचं मैदानाचं नियोजन झालेलं असतं तीन फेऱ्याचं, त्याच्यामुळे आपल्याकडं पण आता बघूया. आहे सर्व लोकांची इच्छा, फॅन्स फॅमिलीची इच्छा आहे, त्याच्यामुळे ही गाडी मुंबईमध्ये पण 100% बिनजोडला पळताना दिसेल.
जसं दादा का राहुल दादांचं आहे ना एक दिलदार व्यक्तिमत्व, कारण का त्यांची फॅन फॅमिलीची जी इच्छा असते ना ती फॅन फॅमिलीची इच्छा पूर्ण करण्यासाठी आहे ना राहुल दादा कोणते काही करायला तयार असतात. आपलं नंदी जे जसे फॅन फॅमिली सांगते ना त्या रीतीने नियोजन करतात.
दादाचं असं असतंय, जे पण दादा आजपर्यंत बोलला आहे ते 100% करून दाखवलं आहे. जो पण शब्द दिला आहे तो पूर्ण केला आहे प्रत्येक वेळी. आणि जे म्हणजे जी पण गोष्ट असेल, काही कोणताही शब्द दादाने एकदा दिला तर तो 100% म्हणजे 100% पूर्ण करतो. फक्त बोलायचं आणि ती गोष्ट 2 दिवस झाल्यानंतर विसरून जायचं, असं दादाने कधीच केलं नाही. दादा जे पण आजपर्यंत बोलला आहे, फॅन फॅमिली विषय असो, कोणताही विषय असो, जे दादा बोलला आहे ते 100% पूर्ण करतोय.
नक्कीच दादा. आणि दादा याच्या व्यतिरिक्त आपले बाकीचे नंदींचं कसं काय, कारण का मथुर, बाजी, किसनाला देखील आपण खूप दिवस झाले बघितले ना दादा, कसं काय?
आहे आता नियोजन, किसना पण आलाय घरी, छोटा मथुर पण आलाय आणि आपला कॉकटे. आता चार नंदी आहेत सध्या मुंबईमध्ये. बाजीचं पण चालू आहे ट्रीटमेंट, बघूया लवकरात लवकर तोही बरा होईल.
दादा, काही नवीन खरेदी किंवा काही कराराचा काही विषय आहे का?
हो आहे, दोन बैल कराराचं चालू होतं, पण ते काय थोडं त्यांचं नियोजन म्हणजे त्यांना आत्ताला आला त्यांचा, त्याच्यामुळे ते करार झालं नाही.
अडत्याला त्यांचा नक्कीच दादा, धन्यवाद. आणि असंच आपलं मुंबईचा किंग मथुर आहे ना प्रत्येक मैदानामध्ये आपल्याला दिसला पाहिजे, कारण हीच प्रेक्षकांची एक इच्छा असते का 1001 धावणीचा मथुर आणि कॉकटेल हे असे नंदी कधी येतील आणि कोणत्या मैदानात येतील, ही प्रत्येकाची इच्छा असते. दादा, याचे पुढचं नियोजन काय असणार आपला?
आता बघूया, दादांशी चर्चा करू. त्याच्यानंतर आहे दोन मैदानं, 9 तारखेलाही मोठं मैदान आहे भिवंडीला आणि 5 तारखेलाही आपल्या इथे खिडकाळीला मैदान आहे. बघूया दोन्हीतलं एक. आता बैल तर आताच गरम पाण्यामध्ये धुला आहे, बघूया उद्या कसं काय वातावरण बघूनच त्याचं नियोजन करणार आहे.
दादा, शेवटचा प्रश्न, का जसं मथुर महबूब एक अपरिचित जोडी होती, ती जोडी आपल्याला पुन्हा मैदानामध्ये कधी फेरा किंवा बिनजोडसाठी दिसेल का कधी?
फेरा तर नाही, शर्यतच डायरेक्ट दिसेल मथुर महबूब एवन जोडी, कारण की आमची पण भरपूर दिवस इच्छा आहे ही गाडी पळवायची आणि ती गाडी लवकरच पळेल. महबूब पण आता वाटतं घाटावरती आहे, मी पण काय फोन नाही केला कानाला. तो आल्यानंतर 100% आपली गाडी पळेल, कारण की आमची पण इच्छा असते महबूब आणि मथुर जेव्हा पळते तेव्हा वेगळीच क्रेज असते आणि पब्लिकची डिमांड असते ही गाडी पळावी म्हणून.
नक्की दादा, कारण का महबूब देखील खूप आजारातून आता वर आलाय, त्याला महबूबला देखील बरेचसे उपचार चालू होते.
महबूब म्हणजे महबूब एवढे आजार कोणत्याच बैलाने बघितले नसतील आणि जेवढे पण म्हणजे मोठे आजार आहेत तेवढे सर्व महबूबला होऊन गेलेत आणि तेवढ्यातनंही बाहेर निघून तो एक नंबरमध्ये पळतो, हीच सर्वात मोठी गोष्ट आहे.
दादा, त्याच्याच दावणीचा कॉकटेल आणि आपला मेहरबान दोन्ही त्याच लेवलचे वासरे आहेत आणि कांदा देखील सेम जुलून येईल, गाडी मस्त पळेल. काय म्हणते, काय वाटते?
100% ती गाडी पळेल आपली. ते काय चारी बैलं आपली घरचीच आहेत आणि बघूया आता लवकरात लवकर. आपलं थोडा कॉकटेलचं सुट्टीला मिस्टेक असल्यामुळे आपणच म्हणजे जास्त हे करत नाही, तर थोड्याच दिवसामध्ये ती गाडी आपण पळू.
नक्की दादा, धन्यवाद.